राजकारणात आकड्यांच्या खेळापेक्षा नियोजनाचा खेळ किती महत्त्वाचा असतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक. दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी चंद्रपुरात जे घडलं त्याने संपूर्ण महाराष्ट्रालाच धक्का बसला. ज्या महापालिकेत काँग्रेसने सर्वाधिक जागा जिंकल्या, जिथे सत्ता हातात येईल असं शंभर टक्के वाटत होतं, तिथे शेवटच्या क्षणी असा काही चमत्कार झाला की काँग्रेसच्या तोंडचा घास भाजपने हिरावून नेला. पण हे यश भाजपला सहजासहजी मिळालं नाही, तर त्यामागे काँग्रेसची स्वतःचीच मोठी चूक आणि भाजपचा एक अत्यंत गुप्त प्लॅन होता. ज्या महापालिकेत काँग्रेसचे सर्वाधिक नगरसेवक, तिथे भाजपचा महापौर कसा निवडून आला? खुद्द vijay wadettiwar यांच्या घरातून बाहेर पडून ठाकरे गटाने भाजपचा हात का धरला? असा कोणता गुप्त करार होता जो चालत्या कारमध्ये लिहिला गेला आणि त्यावर सह्या झाल्या? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. या सत्तेच्या संघर्षाची ठिणगी निवडणुकीच्या प्रचारादरम्यानच पडली होती. ही निवडणूक काँग्रेस विरुद्ध भाजप अशी नव्हतीच, तर ती vijay wadettiwar विरुद्ध सुधीर मुनगंटीवार आणि त्याही पेक्षा जास्त वडेट्टीवार विरुद्ध pratibha dhanorkar अशी होती. तिकीट वाटपावरूनच दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला. वडेट्टीवार आपले समर्थक निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील होते, तर pratibha dhanorkar आपल्या गटाचे वर्चस्व सिद्ध करण्यासाठी ताकद लावत होत्या. यामुळे प्रचारात काँग्रेस एकदिलाने लढण्याऐवजी दोन गटात विभागलेली दिसली. सोळा जानेवारीला निकाल लागला. सहासष्ट जागांपैकी काँग्रेसला सत्तावीस आणि मित्रपक्ष जनविकास सेनेला तीन अशा एकूण तीस जागा मिळाल्या. बहुमतासाठी चौतीस हा आकडा हवा होता. भाजप आपल्या मित्रपक्षांसह चोवीस जागांवर अडकला होता. अशा वेळी सहा नगरसेवक असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका किंगमेकरची ठरली. महाविकास आघाडी म्हणून शिवसेना काँग्रेसलाच साथ देईल असा सर्वांचा कयास होता, पण काँग्रेसच्या अंतर्गत वादाने या अपेक्षेवर पाणी फिरलं. निकाल लागल्यापासून पंचवीस दिवस काँग्रेसमध्ये फक्त गटबाजीचं प्रदर्शन झालं. महापौर पदावर vijay wadettiwar आणि खासदार pratibha dhanorkar या दोघांनीही दावा केला. वडेट्टीवारांनी नगरसेवक पळवून नेल्याचा आरोप धानोरकरांनी केला, तर धानोरकर गटाने नगरसेवकांना धमकावल्याचे आरोप झाले. नगरसेवक फुटू नयेत म्हणून दोन्ही नेत्यांनी आपापल्या समर्थकांना पर्यटनाला पाठवलं. वडेट्टीवार तर आपल्या नगरसेवकांना थेट दिल्लीलाच घेऊन गेले होते. विभागीय आयुक्तांकडे एकाच पक्षाच्या दोन वेगवेगळ्या गटांची नोंदणी करण्यापर्यंत हे नेते गेले. शेवटी दिल्लीत के सी वेणुगोपाल यांच्याकडे बैठक झाली आणि धानोरकर गटाचा महापौर येईल असं ठरलं. पण या विलंबाचा फायदाच भाजपने घेतला. दहा फेब्रुवारी रोजी निवडणुकीच्या केवळ अर्धा तास आधी काही नाट्यमय घडामोडी झाल्या. वडेट्टीवार यांच्या बंगल्यावर ठाकरे गटाचे संदीप गिरे यांच्याशी चर्चा सुरू होती. गिरे यांना महापौर पद हवं होतं, पण काँग्रेसने ते देण्यास नकार दिला. संतापलेले गिरे वडेट्टीवार यांच्या घरातून तसेच बाहेर पडले आणि त्यांनी भाजप नेत्यांशी संपर्क केला. वेळ खूप कमी होता, त्यामुळे कार्यालयात त्यांना जाणं शक्य नव्हतं. अखेर चालत्या कारमध्येच भाजप आणि ठाकरे गटांच्या नेत्यांची चर्चा झाली.
सव्वा वर्ष भाजपचा महापौर तर सव्वा वर्ष शिवसेनेचा म्हणजेच उबाठाचा महापौर असा फॉर्म्युला ठरला आणि कारमध्येच त्या ऐतिहासिक करारनाम्यावर सह्या झाल्या. एका मताने खेळ फिरला. मतदानाच्या दिवशी भाजपने चहूबाजूने घेराव घातला होता. ठाकरे गटाचे सहा नगरसेवक आणि काँग्रेसचे दोन बंडखोर नगरसेवक भाजपच्या बाजूने उभे राहिले. एमआयएमचा एक नगरसेवक तटस्थ राहिला आणि वंचितचे दोन नगरसेवक ऐनवेळीच गैरहजर राहिले. परिणामी भाजपच्या संगीता खांडेकर बत्तीस विरुद्ध एकतीस मतांनी अवघ्या एकाच मताच्या फरकाने महापौरपदी विजयी झाल्या. उपमहापौर पदाचा निर्णय तर चक्क ईश्वर चिठ्ठीनेच झाला आणि तिथेही नशिबाने भाजपलाच साथ दिली. ठाकरे गटाचे प्रशांत दानव उपमहापौर झाले. हा पराभव म्हणजे काँग्रेसच्या प्रदेश नेतृत्वाचा आणि खास करून हर्षवर्धन सपकाळ यांचा मोठा फेलर मानला जातोय. ज्या महापालिकेत सर्वाधिक नगरसेवक होते तिथे केवळ अहंकारापोटी काँग्रेसला सत्ता गमवावी लागली, तर सुधीर मुनगंटीवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी कधीही न विसरता येणारा असा राजकीय धडा काँग्रेसला दिला. ज्या ठाकरे गटाने भाजपची साथ सोडली होती तेच आता चंद्रपुरात भाजपसोबत सत्तेत बसलेत. चंद्रपूरच्या या संघर्षाने हे सिद्ध केलं की राजकारणात कोणताही पक्ष कायमचा शत्रू नसतो आणि सत्तेसाठी काहीही घडू शकतं. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसच्या या वाताहतीला जबाबदार कोण, वडेट्टीवार की धानोरकर? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा सविस्तर आणि रोखठोक विश्लेषणासाठी tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.